Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस याची परीक्षा आजपासून सुरू झालेली आणि आज पूर्ण दिवसात जेवढ्या शिफ्ट होत्या त्या शिफ्टची परीक्षा झालेली आणि त्या सर्व शिफ्टमध्ये जे प्रश्न विचारण्यात आलेले ते प्रश्न आपल्या काही मित्रांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या सर्व शिफ्टसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ केअरफुली पहा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केले आहेत? पहा, मूलभूत हक्क. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, यामध्ये जो आपण मराठीचा भाग आहे, इंग्रजी व्याकरण आहे, मॅथ्स आहे, त्यावरचे प्रश्न देखील आपण डिटेल अनालिसिस करणार आहे. म्हणजे त्यामध्ये जे क्वेश्चन्स तुम्हाला ज्या ज्या टॉपिकवर विचारण्यात आले ते टॉपिक आपण पाहणार आहे. ओके, त्यामुळे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूया. आता जे आहेत क्वेश्चन्स त्यावर आपण डिस्कस करू. ओके, पहा, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केले तर ते भाग तीन आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, भाग तीन. ओके, भारतीय संविधानातील भाग तीन मध्ये कलम काय आहेत? कलम बारा ते पस्तीस. आता पुढे कलम देखील तुम्हाला विचारतील डिटेल, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगतोय. कलम बारा ते पस्तीस मध्ये मूलभूत हक्क नमूद केलेत. हे हक्क प्रत्येक नागरिकाला संरक्षण आणि स्वातंत्र्य बहाल करतात. ओके, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला होता, सध्या नितीन गडकरी यांच्याकडे कोणते केंद्रीय खाते? तर ते रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय त्यांच्याकडे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. ओके, नितीन गडकरी हे सध्या भारताचे केंद्रीय रस्ते आणि वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. त्यांनी देशभरात महामार्गांचे जाळे निर्माण करण्यावर भर दिलेला आहे. बरोबर. त्यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी होता, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कुठे आहे? तर ती आहे वढू बुद्रुक येथे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वढू बुद्रुक पुणे येथे. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी पुणे जिल्ह्यातील वढू बुद्रुक येथे. भारतातील बॉक्साईट उत्पादनात अग्रगण्य राज्य कोणते आहे? भारतातील बॉक्साईट उत्पादनात अग्रगण्य राज्य आहे ओडिसा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ओडिसा. ओडिसा हे भारतातील सर्वात मोठे बॉक्साईट उत्पादन करणारे राज्य आहे. ओके, आणि बॉक्साईट पासून कोणता धातू तुम्हाला आता पुढे विचारला जाईल. आता हे तर विचारलं उत्पादनात अग्रगण्य, पण तुम्हाला पुढे विचारलं जाईल बॉक्साईट पासून कोणता धातू तयार केला जातो, तर तो धातू आहे ॲल्युमिनियम. व्ही I am P आहे, व्ही I am P तुमच्या पुढील परीक्षांसाठी येणारच आहे. व्ही I am P करा, ॲल्युमिनियम हा बॉक्साईट पासून तयार केला जातो. ओके, व्ही I am P प्रश्न आहे, व्ही I am P प्रश्न आहे. आणि जे आपण एक हजार वन लाईनर प्रश्न तुम्हाला दिलेले त्या वन लाईनर प्रश्नांमध्ये हा प्रश्न देखील आहे, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पहा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात खालीलपैकी कोणता प्राणी विशेषत्वाने आढळतो? तर तो प्राणी आहे एक शिंगी गेंडा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन एक शिंगी गेंडा. म्हणजे प्रमुख विशेषत्वाने काजीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम राज्यात स्थित असून ते एक शिंगी गेंड्याच्या संरक्षणासाठी प्रसिद्ध आहे. ओके, आणि इथे वाघ हत्ती आढळतात पण गेंड्यांसाठी हे प्रसिद्ध आहे, हे लक्षात घ्या. आणि हा देखील प्रश्न आपल्या नोट्स मधील आहे, जी के नोट्स एक हजार वन लाईनर क्वेश्चन्स मधील. ओके, त्यानंतर सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा हा देखील प्रश्न आहे आणि यामध्ये आपण हे देखील ऍड केलं होतं, मानवनिर्मित मानवनिर्मित अभयारण्य ओके कोणता आहे, अशा पद्धतीने आपण प्रश्न दिला होता. तर तो आहे सागरेश्वर आणि कोणता जिल्हा आहे तर जिल्हा आहे सांगली. अशा पद्धतीचे आपण वन लाईनर क्वेश्चन्स बनवले होते. हा देखील प्रश्न आहे, तर ते योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सांगली. ओके, सागरेश्वर अभयारण्य हे सांगली जिल्ह्यातील खतेगाव ओके या परिसरात आहे आणि हे मानवनिर्मित जंगल आहे मित्रांनो. येथे काळवीट आहे, माकड, निलगाय यांसारखे प्राणी आढळतात. ओके, समोरचा प्रश्न, सध्या महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल कोण आहेत? ओके, पहा तुम्हाला सांगितलं होतं करंट करंट रिलेटेड देखील प्रश्न तुम्हाला येणार आहेत आणि करंटसाठी आपण जो आपला smart exam Marathi Telegram channel आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या टेलिग्राम चॅनलमध्ये आपण करंटच्या ज्या पी डी एफ आहेत month wise month wise P D F provide केलेले आहेत, तिथे जाऊन त्या पी डी एफ देखील तुम्ही अभ्यासू शकता. आणि डेली आपण तिथे एक क्विज टाकतो करंट रिलेटेड, चार V I M P questions आपण डेली आपण त्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. तिथे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुमच्या पुढच्या देखील परीक्षांसाठी फायद्याचा आहे. तर सध्याचे महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत तर ते आहे बीरेंद्र सराफ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन बीरेंद्र सराफ हे सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत, ॲडव्होकेट जनरल आहेत. ओके, आणि राज्य सरकारकडून न्यायालयात वकिली करण्याचे हे सर्वोच्च पद आहे. त्यानंतर पुढे पाहूया, पहा ट्रॉपिक ऑफ कॅन्सर कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही, म्हणजे कोणत्या राज्यातून गेलं आपण वन लाईनर मध्ये घेतलेलं जी के, तर ते आहे ओडिसा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ओडिसा. आता कर्कवृत्त भारतातील किती राज्यातून जातं मग, तर ते आठ राज्यांतून जातं. ओके, राज्य कोणकोणते आहेत तर आहे गुजरात आहे. ओके, त्यानंतर राजस्थान राज्य आहे, बरोबर, गुजरात राजस्थान, त्यानंतर आहे मध्य प्रदेश. ओके, आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, हा जो ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आहे कर्कवृत्त हा कोण कोणत्या राज्यातून जातो यासाठी आपण ट्रिक देखील बनवली, ट्रिक. ओके, आणि ती ट्रिक तुम्हाला एम पी एस सी tricks या प्लेलिस्टमध्ये मिळेल. त्यासोबतच तुम्हाला बऱ्याच तिथे इतिहास आहे, हिस्ट्री आहे, सामान्य ज्ञान आहे, तसेच भूगोल या सर्वच विषयाचा ट्रिक तुम्हाला या एम पी एस सी tricks प्लेलिस्टमध्ये मिळणार आहेत. आणि त्या प्रत्येक ट्रिकवर तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न येणार म्हणजे येणार, हे लक्षात घ्या. ओके, तर आता पहा गुजरात झालं, राजस्थान, मध्य प्रदेश, त्यानंतर छत्तीसगड. ओके, छत्तीसगड छत्तीसगड, त्यानंतर झारखंड आहे, छत्तीसगड झारखंड, त्यानंतर पश्चिम बंगाल. ट्रिकचा व्हिडिओ नक्की पहा, परीक्षेसाठी खूप युजफुल आहे. पश्चिम बंगाल आहे, त्यानंतर त्रिपुरामधून जातं आणि आहे मिझोरम. तर हे जे आठ राज्य, त्या आठ राज्यांमधून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर म्हणजे कर्कवृत्त जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, येसुबाई या कोणाच्या पत्नी होत्या? पहा, येसुबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, छत्रपती संभाजी महाराज. येसुबाई या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, आता पहा एच आय व्ही एड्स विषाणू कोणत्या प्रकारात मोडतो? हा देखील आपल्याच नोट्समध्ये आहे प्रश्न. आर एन ए विषाणू. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, आर एन ए विषाणू. एच आय व्हीचा फुल फॉर्म काय आहे? Human deficiency okay virus. आणि एड्सचा फुल फॉर्म काय आहे? Acquired immuno deficiency syndrome. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, कापूर जाळल्यावर कोणती भौतिक प्रक्रिया होते? कापूर जाळल्यावर उत्कलन होतं, सबलिमेशन होतं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक उत्कलन, सबलिमेशन. ओके, आता कापूर कापूर थेट घनावस्थेतून वायुरूपात रूपांतरित होतो. ओके, त्यालाच काय म्हणतात? उत्कलन, सबलिमेशन. ओके, त्यानंतर त्यालाच काय म्हणतात? संप्लवन. थेट घनावस्थेतून वायुरूपात, ओके, घनावस्थेतून वायुरूपात रूपांतर होतं, त्यालाच संप्लवन असे म्हणतात. समोरचा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, right to public services act कधी अंमलात आला? तर तो अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हा कायदा अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी अंमलात आला आणि या अधिनियमामुळे नागरिकांना सरकारी सेवा निश्चित कालावधीत मिळण्याचा हक्क मिळतो आणि सेवा न मिळाल्यास अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न होता, राजा केळकर संग्रहालय कोणत्या शहरात आहे? राजा केळकर संग्रहालय पुण्यामध्ये आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे. राजा दिनकर केळकर संग्रहालय हे राजा दिनकर केळकर संग्रहालय हे पुणे शहरात आहे आणि येथे ऐतिहासिक वस्तू, शस्त्रे, चित्रे आणि शिल्पकला संग्रहित आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला होता, भारताच्या सीमेवर कोणत्या दलाचे मुख्य कार्य असते? तर ते आहे बी एस एफ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. बी एस एफचा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. ओके, हे भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमेचे संरक्षण करणारे प्रमुख केंद्रीय दल आहे. विशेषत्वाने विशेषतः पाकिस्तान आणि बांगलादेश सीमांवर यांची नेमणूक होते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? आधुनिक भारताचे जनक म्हणून राजा राममोहन राय यांना ओळखले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राजा राममोहन राय. राजा राममोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक, फादर ऑफ मॉडर्न इंडिया.
Father of modern India म्हणून ओळखलं जातं. त्यांनी सती प्रथेविरुद्ध तसेच स्त्रियांच्या हक्कांसाठी आणि समाज सुधारणेसाठी मोठं कार्य केले. ओके, आता तुमच्यासाठी प्रश्न विचारणार आहे मित्रांनो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, मी सांगणारच नाही, हे लक्षात घ्या. चला, हा प्रश्न आला होता सेकंड शिफ्टमध्ये. सध्या महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? आन्सर कमेंट करा. चला, आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करायचं. जर तुमचाच आज पेपर असता तर तुम्ही काय केलं असतं? हे क्वेश्चन तुम्हाला मा-, माहीत होता का? चला आन्सर कमेंट करा. सध्या महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? समोरचा प्रश्न पहा, अकबरनामा हा ग्रंथ कोणत्या लेखकाने लिहिला? अकबरनामा हा ग्रंथ अबुल फजल याने लिहिला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, अबुल फजल यांनी अकबरनामा हा ग्रंथ लिहिलाय. त्यात मुघल सम्राट अकबरचे जीवन, कारकीर्द आणि राज्यकारभार याचे वर्णन आहे. पुढे पाहूया. आता बघा, भारतात राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली जाहीर केली जाते? राष्ट्रीय आणीबाणी तर ते आहे कलम तीनशे बावन्न. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कलम तीनशे बावन्न अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली जाते होते. आता कलम तीनशे छप्पन्न नुसार काय केले जाते? कोणती आणीबाणी आहे? तर राष्ट्रपती राजवट आहे. कशानुसार? कलम तीनशे बावन्न नुसार, तीनशे छप्पन्न नुसार आणि तीनशे बावन्न नुसार राष्ट्रीय आणीबाणी आणि तीनशे साठ नुसार काय आहे? तर तीनशे साठ नुसार आहे आर्थिक आणीबाणी. ओके, ह्या आणीबाण्या देखील महत्वाच्या आहेत, या देखील परीक्षेमध्ये विचारल्या जाणार आहेत. ओके, चला आता पुढे पाहूया. पंचायत राज व्यवस्थेतील तिसरा स्तर कोणता आहे? तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण व्हिडिओमध्ये देखील बऱ्याच वेळा पाहिलेले आहे आणि आपल्या नोट्समध्ये देखील हा प्रश्न आहे, तर तो आहे जिल्हा परिषद. बरोबर. पंचायत राज प्रणालीतील तीन स्तर आहेत, बरोबर. त्यामध्ये आहे ग्राम स्तर. ग्राम स्तरावर काय येतं? ग्राम स्तरावर येते ग्रामपंचायत. आता हे तर आता जिल्हा परिषद विचारला, आता तुम्हाला पुढच्या शिफ्टला किंवा उद्या वगैरे ग्रामपंचायतीवर विचारतील लोक, बरोबर. त्यानंतर मध्यम स्तर कोणता आहे? मध्यम स्तर तर तो आहे पंचायत समिती, बरोबर. पंचायत समिती हा जो आहे तो मध्यम स्तर आहे पंचायत समिती, तालुका लेवलला असतो आणि जिल्हा परिषद ती जिल्हा लेवलवर असते. ओके, त्यानंतर केसरी यायलाच हवं. किती वेळा आपण घेतलाय आपला जो महासंग्राम जो जीकेचा व्हिडिओ आहे किंवा जी जीकेची आपली सिरीज आहे त्यामध्ये हा कितीतरी वेळा घेतलाय आणि आपल्या नोट्समध्ये देखील हा प्रश्न आहे. केसरी हे वृत्तपत्र कोणाच्या पुढाकाराने? लगेच तुम्हाला सांगता येणार आहे, लोकमान्य टिळक, बरोबर. कधी चालू होतं केसरी? हे कसं होतं तर केसरी मराठी दैनिक होतं, बरोबर. आणि मराठा कसं होतं? मराठा जे होतं ते इंग्रजी होतं, हे लक्षात घ्या. ओके, तर केसरी मराठी दैनिक वृत्तपत्र कोणी? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलं अठराशे एक्क्याऐंशी मध्ये, राईट. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? बाजीराव दुसरा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बाजीराव दुसरा. कार्यकाळ काय होता याचा? सतराशे शहाण्णव ते अठराशे अठरा. हा मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा होता आणि त्यानंतर ब्रिटिशांनी पेशवाई संपवून थेट राज्यकारभारात हात घातला होता. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न कोणता आला होता? तर पहा, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय किती? तर ते पासष्ट वर्ष. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, पासष्ट वर्ष. आणि जर तुम्हाला विचारलं की उच्च न्यायालयातील उच्च न्यायालयासाठी किती आहे, तर ते आहे बासष्ट वर्ष. हे लक्षात घ्या. ओके, हे देखील आपल्या नोट्समध्ये आहे, बरोबर. त्यानंतर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले खाण्याचा सोडा काय कसं असतंय खाण्याचा सोडा, तर खाण्याचा सोडा म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं खाण्यावरून खाणं कोण बनवतं, तर बाय बनवते, म्हणून खाण्याच्या सोड्याचं रासायनिक नाव काय असेल तर बायकार्बोनेट, बरोबर, सोडियम बाय कार्बोनेट. बऱ्याच वेळा मी सांगितलं खाणे कोण बनवतं, बाय बनवते, म्हणून सोडियम बायकार्बोनेट अशा पद्धतीने खाण्याच्या सोन्याला लक्षात ठेवा. आणि त्याचं सूत्र फॉर्म्युला विचारला होता तर तो आहे N H C O three. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, N H C O three. खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, ज्याचं रासायनिक सूत्र आहे N H C O three. हे पदार्थ अन्न शिजवण्यासाठी व ऍसिडिटीसाठी वापरले जातात, बरोबर. आपल्या नोट्समध्ये आहे, व्हिडिओमध्ये देखील पाहिले. त्यानंतर मी प्रूफ देखील दाखवेन तुम्हाला. पीडीएफ याची टेलिग्राम चॅनलवर मिळेल, एच टी टी पी एस हे बघा टेलिग्राम चॅनल, यावर पीडीएफ मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथून ही पीडीएफ तुम्ही डाउनलोड करू शकता. तंजावरचे प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर करंटशी रिलेटेड होता. ओके, वास्तुशैली होती द्रविड वास्तुशैली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार द्रविड. तंजावरमधील बृहदेश्वर मंदिर हे राजराज चोल, कोण राजा चोल यांच्या काळात बांधलं गेलं होतं आणि ते द्रविड वास्तुकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. ओके, त्यानंतर खूप म्हणजे खूप व्ही I am P, यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलाय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आरबीआय आरबीआय आरबीआयचं मौद्रिक धोरण म्हणजे आरबीआय पैसा जो छपाई करते, पैसा छपाई, त्या छपाईपासून आपल्या हातात जसा पैसा येतो त्या सर्व सायकलवर मी क्वेश्चन आन्सर बनवलेत आणि तो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, नक्की पहा. तिथूनच हा प्रश्न आला, एक एप्रिल हा कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर बऱ्याच वेळा सांगितलं एक एप्रिल. ओके, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस नोट्समध्ये आहे, व्हिडिओ देखील घेतला आणि आरबीआय साठी वेगळा व्हिडिओ घेतलाय, तर ते आहे आरबीआय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, भारतीय रिझर्व्ह बँक, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. आता तुम्हाला पुढच्या वेळी काय विचारतील, तिचं हेडक्वार्टर कुठे आहे? ओके, तर तिचं हेडक्वार्टर आहे मुंबईमध्ये. ओके, बरोबर, हे सर्व ते मला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, पहा, भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? हा देखील प्रश्न आता प्रत्येक वेळी बोलणं गरजेचंच नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन राष्ट्रपती. ओके, तर राष्ट्रपती काय करतात? राष्ट्रपती भारतीय संविधानानुसार राष्ट्रपती हे पंतप्रधानांच्या सल्ल्यानं, कोणाच्या? पंतप्रधानाच्या सल्ल्यानं लोकसभा विसर्जित करू शकतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, जांभा खडक. जांभा खडक प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? महाराष्ट्र. जी के जी एस चे व्हिडिओमधीलच प्रश्न आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र. जांभा खडक हा ज्वालामुखीमुळे तयार झालेला एक प्रकारचा खडक असून तो प्रामुख्याने महाराष्ट्रात आढळतो. खास करून कोणत्या भागात? आता जर हा आपला महाराष्ट्राचा आपण नकाशा एक काढून तुम्हाला दाखवतो, असा आपण एम पी एस सी tricks हा जर व्हिडिओ यामधील व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळणार आहे हे सर्व. ओके, तर हे जांभा या पट्ट्यात आढळतो म्हणजे कोकण भाग. ओके, आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, म्हणजे जांभा खडक महाराष्ट्रात आढळतो पण प्रामुख्याने कोकण व पश्चिम घाटात आढळतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, हा प्रश्न देखील बऱ्याच वेळा मी कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलाय. तर कुत्रा चावल्यामुळे होतो रेबीज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. रेबीज हा कसा जन्य मित्र आहे, म्हणजे कसा आहे तर विषाणूजन्य रोग आहे, हे लक्षात घ्या. विषाणूजन्य आजार आहे आणि जो संक्रमित प्राण्याच्या चाव्यामुळे पसरतो. यामध्ये मुख्यत्वे कुत्र्याच्या चाव्याचा धोका असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह कोण होता? मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह बाबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन बाबर. काय होता? पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस हा मुघल साम्राज्याचा काळ होता आणि या काळात हा काळ नव्हता, हा बाबरचा काळ होता, हे लक्षात घ्या. पंधराशे सव्वीस ते पंधराशे तीस या दरम्यान बाबर हा मुघल साम्राज्याचा पहिला बादशाह होता आणि त्याने पानिपतची पहिली लढाई जिंकून भारतात मुघल साम्राज्य स्थापन केलं होतं. ओके, पानिपतची लढाई मी तुम्हाला सांगितलं होतं, येणार म्हणजे येणारच पानिपतच्या लढाईशी संबंधित आणि आलेला आहे. ओके, त्यानंतर करंटवर देखील प्रश्न होता, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक नवी दिल्ली. जर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवला असेल तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला आलं असेल, कारण तिथे आपण daily V I M P J V I M P चार क्वेश्चन्स असतात करंट, ते चार क्वेश्चन्स आपण डेली तिथे टाकत असतो फक्त व्ही I am P, आणि त्यामधीलच हा पोल स्वरूपात टाकलेला प्रश्न होता आणि त्याचं डिस्क्रिप्शन देखील आपण तिथे दिलं होतं. ओके, त्यानंतर जे शाश्वत विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट या विषयावर आधारित आयोजित परिषद होती दोन हजार पंचवीस मध्ये नवी दिल्लीमध्ये भरली होती आणि यामध्ये पर्यावरण, अर्थव्यवस्था आणि समाज विकास या तीन मुख्य मुद्द्यांवर चर्चा झाली होती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? आपण सर्व इंधन पाहिलेत, औष्णिक, अणु तसेच पवन ऊर्जा, हे सर्वांवर आपण नोट्समध्ये क्वेश्चन्स घेतलेले आहेत, तिथूनच आलेला क्वेश्चन आहे. ओके, औष्णिक ऊर्जा कशात? कोळसा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कोळसा. औष्णिक म्हणजेच काय?
थर्मल या काय तर या औष्णिक प्रकल्पांमध्ये वाफ तयार करण्यासाठी कोळसा हे मुख्य इंधन म्हणून वापरले जातं. ओके, आता आपण जे आजच्या शिफ्टमध्ये मॅथ्स, मराठी आणि इंग्लिशमध्ये प्रश्न आले होते ते आपण पाहूया. पहा, प्रथमतः इंग्लिश आपण जर पाहिलं मित्रांनो तर इंग्लिशमध्ये काय होतं, पेसेजेस होते. ओके, पेसेज आले होते प्रत्येक शिफ्टमध्ये होते. आणि पेपरचा पॅटर्न कसा होता, पहिल्यांदा इंग्लिश होतं, त्यानंतर मराठी आणि त्यानंतर मॅथ्स होतं, बरोबर. इंग्लिश, मराठी, मॅथ्स अशा पद्धतीचा पेपर होता. ओके, तर पेसेजमध्ये काय होतं, इंग्लिश, इंग्लिशचे पेसेजमध्ये जवळजवळ पाच म्हणजे काही ठिकाणी सहा, सात, आठ आणि एका शिफ्टला फर्स्ट शिफ्टला तर दोन पेसेज आले होते दहा मार्कला. ओके, त्यानंतर स्पॉट the error होतं, हे देखील आपण बऱ्याच वेळा पाहिलेले आहेत आपल्या व्हिडिओजमध्ये, स्पॉट the error होतं. त्यानंतर पॅराजंबल येणारच, आपण पाहिलं होतं पॅराजंबल. ओके, डिटेलमध्ये बरेच प्रश्न आपण पाहिले होते. त्यानंतर फिल इन the blanks होतं, fill in the blanks, okay, fill in the blank होतं. ओके, त्यामध्ये आर्टिकल देखील विचारलं होतं आणि काही ठिकाणी जे शब्द. ओके, त्यानंतर सिनॉनिम्स, अँटोनिम्स, आपल्या ज्या तुम्ही नोट्स घेतल्यात मित्रांनो व्होकॅब्युलरीच्या, आणि म्हणजे आपण जे तुम्हाला व्ही I am P, आता एक्झाम काय ग्रुप डीचे आहे, त्यामुळे जे व्ही I am P आहे तेच आपण तुम्हाला प्रोव्हाइड केलं होतं आणि त्यावरच जास्त भर दिलेला आहे परीक्षेमध्ये आणि तेच आले सिनॉनिम्स, अँटोनिम्स. ओके, त्यानंतर प्रोनाउन्स, या तुम्हाला नोट्स आपण दिल्या होत्या, यावर प्रश्न आलेलेच आहेत. ओके, त्यानंतर मराठीचा जर विचार केला मित्रांनो तर पहा मराठीमध्ये उतारा दोन्हीमध्ये आहे, मराठीमध्ये देखील आहे आणि इंग्लिशमध्ये देखील आहे. त्यानंतर मराठी शब्दसंग्रहावर आपण जे वन लाईनर प्रश्न दिले होते ते इथे तुम्हाला खूप कामाला आलेत. ओके, समानार्थी शब्द आलेलेच आहेत, विरुद्धार्थी शब्द प्रत्येक शिफ्टला आणि एक नाही तर तीन तीन चार चार आलेत, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर म्हणीचे देखील आपण स्वतंत्र नोट्स आहे, वाक्प्रचार स्वतंत्र नोट्स आहे, बरोबर. समानार्थी शब्द स्वतंत्र, विरुद्धार्थी शब्द स्वतंत्र. त्यानंतर अनेक वचन एक वचनाचं देखील तुम्हाला दिलेलं आहे, चुकीचा शब्द आला होता आणि यात मध्ये देखील पॅराजंबल आलं होतं. ओके, आणि मॅथ्समध्ये काय होतं, सरळ रूप द्या. ओके, म्हणजे सिम्प्लिफिकेशन होतं, मॅथ्समध्ये काय होतं, सिम्प्लिफिकेशन. त्यानंतर दिशा होत्या, काळ, काम, वेग यावर होतं. त्यानंतर सरळ व्याज होतं, सरळ व्याज होतं, टक्केवारी होती, राईट. त्यानंतर रेल्वे आणि बोट यावरचे सर्व क्वेश्चन्स आले होते. ओके, अशा पद्धतीचा पॅटर्न आहे आणि हाच पॅटर्न पुढे फॉलो होणार आहे. त्यामुळे तुम्ही समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार यावर भर द्या. तसेच इंग्लिशमध्ये अँटोनिम्स, सिनॉनिम्स, आर्टिकल्सवर, तसेच स्पॉट the error किंवा जे आपले पॅराजंबल्स आहेत त्यावर फोकस करा, त्यामध्ये क्वेश्चन्स येण्याचे चान्सेस आहेत आणि प्रत्येक शिफ्टला अशाच पद्धतीचा पॅटर्न आहे हे लक्षात घ्या. ओके, तर मित्रांनो इथेच थांबूया आपण. आज आपण पाहिलं होतं नोंदणी व मुद्रांक विभाग दोन हजार पंचवीस भरतीसाठी आजच्या शिफ्टमध्ये जे काही प्रश्न आपण पाहिले ते प्रश्न आज आपण डिटेलमध्ये अनालिसिस केले आणि अशाच पद्धतीचे प्रश्न तुमच्या पुढच्या शिफ्टमध्ये येणार आहेत, त्यामुळे अशाच पद्धतीचा अभ्यास करा. आणि जर तुम्हाला अशा नोट्स आपल्या हव्या असतील तर तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून नोट्स मागवून घ्या. परीक्षेमध्ये खूप फायदा होणार, आपल्या नोट्समधले जवळजवळ प्रश्न येत आहेत. ओके, चला तर इथेच थांबूया. Thank you.